हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही डोंगर वाट मिसळ. बोर्डावर कॉन्टॅक्ट नंबर देईल. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, तुम्ही पाहू शकता. एकदा अवश्य या मिसळला भेट द्या. इंस्टाग्राम ID पण आहे त्यांचा, कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, तुम्ही पाहू शकता. बसण्यासाठी एकदम प्रशस्त जागा आहे, तुम्ही पाहू शकता. दोन्ही बाजूला समोर त्यांचं शेत आहे, पाहू शकता मित्रांनो. एकदा आल्यानंतर अवश्य या जागेला भेट द्या. इथलं लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. हर हर महादेव. मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आपण आलोय मखमलाबादच्या रोडनी मातोरीपासून पुढं दरी मातोरी धापूर या रोडला. इथं तुम्ही डोंगर वाट मिसळला येऊ शकता. तुम्ही पाहू शकता वातावरण इथलं खूप सुंदर वातावरण आहे. चारी बाजूला तुम्ही पाहू शकता एक निसर्गरम्य वातावरण आहे. मिसळ खूप छान आहे, तुम्हाला दाखवतो मिसळचे फोटो. एकदा या ठिकाणी अवश्य भेट द्या. हर हर महादेव. मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्ही पाहू शकता डोंगरवाट या मिसळ ठिकाणी आपण आलेलो आहे. मिसळची क्वालिटी पाहू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तरी रस्सा पहा.
सकाळी पहिले खाऊन घ्यावं, इथं भूक लागली मला आता सकाळपासून उपाशी, उपास झाला माझा अर्धवट.
मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आपण डोंगरवाट या ठिकाणी मिसळ खाण्यासाठी आलेलो आहे. इडली मिसळ खूप छान आहे. तुम्हाला व्हिडिओमधून मी हॉटेलचा परिसर दाखवला, सगळं दाखवलं. आपल्या संघ हॉटेलचे ऑनर आहे, तुम्ही पाहू शकता. बोला माऊली.
आपल्या इथे मिसळचं वैशिष्ट्य आहे का आपण मिसळ ही एकदम घरगुती पद्धतीने बनवतो आणि आमच्या इथं चुलीवर त्याच्या भाकरी असतात, त्याच्यामुळे अहो पिठलं. त्याच्यानंतर आमच्या इथला स्पेशल मठ्ठा आहे.
तो एकदा तरी ट्राय करायचा. आणि इथं यायसाठी इथं यायसाठी तुम्हाला दरी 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 हे गाव आहे, दरे माता पर्यटन स्थळ आहे, तिथून तिथं यावं लागतं.
नाही नाही, मेनू काढा. आता इथं आलं, मिसळला आलं.
आणि आता मातोरीपासून टर्न मारला का तिथून पुढे यायचं आणि कमान लागते, कमानीपासून इकडे यायचं. नवे हॉटेलचं नाव दिसेल तुम्हाला, लगेच तिथं फिरायचं.
तर मित्रांनो, हॉटेलच्या ओनरने आपल्याला खूप छान माहिती दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी इडलं लोकेशन आणि इडला हॉटेलचा फोटो तुम्हाला टाकून देतो. तर इकडे येण्यासाठी आपला मखमलाबाद रोड पकडायचा आहे. मखमलाबाद गावापासून येण्यासाठी हा रस्ता डोंगरवाट या हॉटेलकडे येण्यासाठी तुम्हाला रस्ता मिळेल आणि रस्त्यावर सगळ्या ठिकाणी पाट्या वगैरे लावलेल्या आहे. एकदा या ठिकाणी अवश्य भेट द्या. ठिकाण खूप छान आहे, तुम्हाला आवडेल. हर हर महादेव. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो.
एकदा तरी व्हिजिट करा.
हां, एकदा तरी व्हिजिट करा या हॉटेलला. खूप सुंदर वाटत, तुम्ही पाहू शकता हॉटेलचा परिसर.
आवड आवडले गाडी घ्यायची.
धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता डोंगरवाट्यामध्ये गावठी ससा आहे.
जवळून घ्या, असं जवळून दाखवा त्याला. वाटत नाही असं आहे तो.